नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस वार रविवार, तर या दिवशी आलेले आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर आपल्या घरातील जेवढेही दिवे असतील तर ते दिवे स्वच्छ करून ते दिवे प्रज्वलित केले जाते आणि त्यांची पूजा केली जाते. तर ही पूजा कशी करावी, कधी करावी, यासोबतच मंत्र कसे मंत्र कोणते म्हणावे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर चार ऑगस्टला दीप अमावस्या साजरी केला केली जाणार आहे आणि आषाढ महिन्याच्या शेवटचा दिवस, तर यालाच दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या असे म्हटले जाते. तर आपल्या घरामध्ये जितके दिवे असतील लहान मोठे सर्व स्वच्छ करून कोरडे करायचे आहे आणि सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागणीला हे सर्व दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. तर ही स अमावस्या सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. यासोबतच आपला उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याचे तोरणही, आंब्याच्या पानांचे तोरणही लावायचे आहे. तर यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करणार नाही. तर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहे तर ती जागाही आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तर आपण ही पूजा देवघरासमोरच करत असतो. तर या दिवशी आपल्याला सकाळीच सर्व दिवे घासून स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर देवघरासमोर एक पाट किंवा एक चौरंग ठेवून त्यावर आपल्याला एक स्वच्छ कपडा टाकायचा आहे आणि त्यावर सर्व दिवे त्या पाटावर तांदळाची रास ठेवून त्यावर हे दिवे आपल्याला ठेवायचे आहे. तर दिव्यांमध्ये जोडवा टाकायचे आहे आणि तेल टाकून हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. यासोबतच या दिवशी आपल्याला कणकेचेही पाच दिवे बनवायचे आहे. तर कणकेचे हे दिवे त्यामध्ये मीठ न टाकता फक्त थोडीशी हळद टाकून हे दिवे बनव बनवायचे आहे आणि हे दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला तेल टाकून हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. यासोबतच आपण ज्या दिव्यांची पूजा करणार आहोत तर पाटावर जे दिवे ठेवणार आहोत तर त्या पाटावरच आपल्याला गणपतींचीही पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. तर पाटाच्या उजव्या बाजूला आपल्याला गणपतींची स्थापना करायची आहे. त्यानंतर पाटावरचे सर्व दिवे प्रज्वलित करून घ्या आणि त्या दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. त्या दिव्यांची पूजा करायची आहे. यासोबतच गोडाचा काहीतरी नैवेद्यही ठेवायचा आहे आणि त्यानंतर कणकेचे हे पाच दिवे एका ताटामध्ये ठेवून हे दिवेही आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तर बघा, काही ठिकाणी पुरणाचेही दिवे बनवले जाते. तर तुमच्या ज्या ठिकाणी तुमच्याकडे ज्याप्रमाणे बनवले जाते तर त्याप्रमाणेही तुम्ही बनवू शकता. ज्या प्रकारे पद्धत असेल तर तसे तुम्ही करू शकता. तर हे कणकेचे दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर याही दिव्यांना हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करून त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. आणि या कणकेच्या दिव्यांनी जे पाटावर ठेवलेले दिवे आहे तर त्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्या देवघरातील देवांनाही ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ओवाळत असताना आपल्याला एक मंत्रही म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, शुभं करोति कल्याण आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडले मोतीहार दिव्याला देखून नमस्कार. तर हा मंत्र म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि दीप दीपपूजा ही माता लक्ष्मीलाही अत्यंत प्रिय आहे आणि यामुळे वर्ष पूर्ण वर्षभर दीपपूजेचे फलश्रुती आपल्याला प्राप्त होती. यामुळे तर प्रत्येक कुटुंबी कुटुंबियांना सुख, शांती, समृद्धी लाभावं म्हणून दर महिन्याच्या अमावस्या आणि पौर्णिमेलाही तुम्ही हे दीपपूजन करू शकता. यासोबतच दीप अमावस्येला आपल्या लहान मुलांनाही ओवाळले जाते. तर जे आपण पाच दिवे बनवलेले आहे तर त्या पाच दिव्यांपैकी एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे आणि या दिव्यांनीच आपल्याला आपल्या मुलांना आसन देऊन खाली बसवायचं आहे आणि त्यांनाही ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दीप अमावस्येला या प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता, दीपपूजन साजरं करू शकता. तर अवश्य तुम्ही या प्रकारे करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.